दरम्यान पुण्यात जीबीएसची लागण झालेल्या आणि Solapurात मृत्यू झालेल्या रुग्णावर सोलापूर शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे. Solapurच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे चार विविध विभागांच्या डॉक्टरांनी हे शवविच्छेदन केलंय. या रुग्णाचा मृत्यू जीबीएस मुळे झाल्याची शंका डॉक्टरांनी व्यक्त केलेली होती आणि या शंकेचं निरासन करण्यासाठी मृतदेहाचा व्हिसेरा पुढील तपासणीसाठी आता पाठवण्यात आलाय.
आमच्याकडे एक डेड बॉडी पी एमसाठी आलेली आहे आणि अ, त्याचा एक मला फोन आला की अशी अशी आजार सस्पेक्टेड आहे. त्याची क्लिनिकल हिस्ट्री मी बघितली. तो अठरा तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटल ॲडमिट होता. अ, त्याला सस्पेक्टेड गियाबारी सिंड्रोम असं होतं आणि त्यांनी त्याला काय पाच दिवस ट्रीटमेंट दिली आणि इन्स्पाईट ऑफ ट्रीटमेंट आणि व्हेंटिलेटरी सपोर्ट तो आज अ, मृत पावलेला आहे. ती बॉडी बारा वाजता आली आणि एक बघितलं असेल पुण्यामध्ये मोठा आउटब्रेक चाललेला आहे गियाबारी सिंड्रोमचा आणि सगळे हॅवॉक झालेले आहे. पॅराप्लेजिया किंवा क्वाड्रिप्लेजिया आपण त्याला म्हणजे वीकनेस, शक्तीही नसतो पण त्याचा ब्रेन शाबूत असतो. त्याला वाटतं आपण दोन्ही हात दोन्ही पाय हलवू शकतो. अशा वेळेला ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जावं आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी आणि यातून जर लवकर ट्रीटमेंट घेतलं माणूस लवकर बरा होऊ शकतो.